नमस्कार मित्रांनो, मी पवन रावराणे Kokani combo या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सरस स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज असा बेत आमचो डोब उपसून मा मासे पकडूचो. तर आम- माझे दोन तीन मित्र आहेत, म्हणजे आपल्या व्हिडिओत कायम दिसणारे. तर त्यांका घेऊन आता आपण जायचा असा एक स्पॉट ठरवलो आम्ही. हो म्हणजे लय शोधून शोधून सकाळपासून शोधतच होतो, तो आता फिक्स झालो एका जागेवर जाऊचो. थंय पण पाणी खोला. तर शेवटपर्यंत रवा. मी मासे तर काय खात नाही, पण तुमका दाखवसाठी आणि मजा घेऊसाठी आता आपण डोब उपसणार असो. तर चला भेटूया पुढे. चाललो आम्ही असं. हे बघताच ते असं दोघ जण आणि मी आता चाललोय. कोण कशा? तर आता बघूया गावतच का मासे. प्रयत्न फुल असणारा काढूचो. तर जातो आता रस्तो असा. आमच्यासोबत एक डॉबरमॅन पण हल्लो आम्ही हो. <laughs> चला जाऊया थोडंसं. आणि अजून दोघ जण येतात पाटणात, ते जेवले नाहीत अजून, जेवले जेवतात ते. हे वाजले किती रे? तीन तीन वाजले असणार. तीन साडेतीन, तीन साडेतीन नाही, तीन सव्वा तीन. का आला रे? का आला? पाणी किती खोल मित्रांनो. इलो या स्पॉटवर. इथं बघताच पूर्ण पाणी आहे ना. थांब ना ए बाळा, थांबा. त्या बघताच पूर्ण पाणी आहे ना. ढाकडनं पूर्ण खाली करूचा. ह्यो पाट काढलं इल्या इल्या आणि हे बांध घातलं हे बघा. तेवढं पण तो राहत नाही बांधा, पण त्याका माती सांगते चांगले घाल, तो आपल्या भाषेत तो उपसताचा. तर हे बघा, हे आमच्याकडे साहित्य असत. ह्यो कविश असा, ह्यो सोमा. घाला पहिलं बांध घाला. पाणी खूप आहे, एवढा एवढा पाणी आहे. माझा चप्पल पण तुटला ह्यांच्या नादात, ह्याच्या नादात तुटला ह्याच्या. चला बघा पुढे शेवटपर्यंत राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. ठेवतोय मी, थोडासा कमी झाला की तुमका दाखवतोय. काय रे बरोबर? हां.
वळ ना सगळं बाहेर. तुम्ही काय मोटर लावल्याशिवाय यावं नाही वाटत नाही. काय मोटर? मोटर लावली. मोटरचं गवत लहान आहे. हा इथून पाणी आलं ना पुढे. तेच झालं ना. तर मी अजून बांध घालतो. तुम्हाला का बघा सकाळी शिकलो मग. आलेला तुमच्यासोबत सकाळी? तरी विसरला रस्ता? दे ते. काय दे ह्याला पवन नाही. चल, उठा, फोन. चल, चल, चल. पकड. पकड, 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 हाय, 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 हाय.
हेच मला पूर्ण भांडे घेऊन उपस.
कोण असो?
हा
मला आता.
हा तुझा करे.
चल, ए, धर.
थांब थांब थांब. धर, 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 धर.
जरा टाकीन बाहेर.
तुला म्हणलं होतं.
अरे, चल. चाल, चाल, थांबू नको.
थकला रे तो मुंबईचा, त्याला जमणार आहे का?
ए, तुझ्या खाली ये. तू ये.
ही वाटी.
जा बस ये. माझा चष्मा पकड माझा.
हा जा, ते घेऊन जा, जरा मेहनत कर तिकडे.
तुला काय आहे बस
हा पाणी ढकल पुढे, पाच कर. अरे पाच कर ना, पाणी भिजलास तर आहेस ना, मग चल. अरे काय चिखलाच्या पाण्याने भिजणार आहे?
हा.
वा, अर्धा पाणी झालं रे.
चल, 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 चल.
ती काठी बघ कधी लावली मस्त, गंदी झाली ना.
चला.
अशा प्रकारे हे
थांब, छोटं पाणी बाहेर काढ, नाही, येऊ दे, येऊ दे.
अशा प्रकारे उत्तम टीम वर्क आहे.
चल, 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 चल. नको, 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 याला.
अरे ते सोड तू, धोंडे लाव, धोंडे लाव, धोंडे लाव.
ए.
हा कट कट.
नाही पण.
चला.
ए, तुझं काय मिळालं त्याच्यात? हा, ओके.
गाडू तिकडे दुखतो.
तुमचं काय उपयोग नाही दोघांना.
दोघांका काय नाही बसत.
म्हणते की मासे मासे करतो, कामात असशी.
चल रे.
हा, ना, उपयोग नाही, गो, का?
तू माका पहिल्यापासून लांब सांगितलं.
एक तर पाहतो.
सारखी ती काठी तुझ्या हातातच घेतात ते कुर्लीत पण. बाजूला बाजूला मी पकडतो. आता काय झालं?
अरे वा, मला कमी आलं तुला.
मस्त आला तुम्ही, एक नंबर.
नाही हो, तेवढं कुठं?
ते बाबू रे, तू समोर बघ कुठे वाटते, आपल्या कांद्याला पाठी वाटतोयस तू. कांद्याला पुढे वाटायचं आहे. आणि वर बघ. अरे व्हिडिओ चालू आहे.
ए, काका!
किती चालू हे तुझी काय ती? हे केवढे आहेत बघ, हे बघ.
पकडतो?
हो.
अरे तुका सांगतो तो वाक्य ना दोन मिनिटं. सांग, सहा किलो दिलं. मग काय नाही, तो देवतो नाही, तो बरोबर कोण देवतो नाही तुका.
पवन ना.
मग नुसतं रे, ह्या नको करू हो, मी तर काय देतो.
मी तुझे
अरे ये ना वाक्य ना बाबा, तुला मेहनत केलं तर काहीतरी भेटा. तुझ्या घरात आहे
कुर्ली काय ती काय कुठे गेली बाबू?
हा, मग नको, घरी जा. एक रे, थांब रे, थांब.
अरे उठ, जा, उठ, नंतर बघ भिजलो.
बघा तीन महिन्याच्या साईडला पाहिजे. एक, दोन, तीन. हे वाक्य नाही ना, जमणार इथं.
हे खोला रे.
हे तो डबा दे रे, तो डबा आण.
हे भरून भरून तिकडे होत्या.
आता काही नाही होणार.
इकडे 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 इकडे. मग हा खरं त्याला काय काय चष्मा लावला, चष्मा लावला, चष्मा लावला. असं खात नाही ना आपण. काय का दे इकडे, दे, दे, बोलते काय केलं नाही. दोन वेळा करून ना. हे व्हिडिओ बनव. आणि एक दोन, शाबास. बरोबर आहे, बरोबर आहे. शाबास. मला कशी कोण करणार? चल. एक दोन, एक दोन. पैसे नाही मारा. वा. गेले ना, तुका म्हणजे गेले, दोन दोन दोन. बरोबर. मला नको, हा. नाश्ताला बघते सपला. एक दोन, शाबास, चल. शाबास रे, चल. ए, पटापट चल, जाऊ. हा, झालं, बस, भरपूर टाकलं. बघ माझ्या ह्याच्यात बघितलं किती अर्ध झालं खाली. हम्म, चला. टाका आता. आता फक्त पाच लिटर पाणी कमी आलंय फक्त. किती? पाच लिटर. ते बघ, त्या टाकीला अजून पण. पाच लिटर नाही, पाच इंच, पाच इंच झाले कमी ते. ते दगड आहे ते. नाही, पाच इंच झाले ते. ए, दादा, पाणी आलं बाहेर.
आम्ही पाणी या सगळं खाली केलं बघा, इथपर्यंत होतं पाणी, माझं पाया ना हय इथपर्यंत पाणी होता. तर किती झालं आता बघा, एवढाच रवला, पण हे कोण खाली वाकत नाहीत पाणी उपसूक. आणि आता पाऊस पण येऊ लागलो हा, पावसाचे ढग पण आहेत हे बघतास ते. तर लय दमुक झाला. तर बघूया काय करतात ते आता. उद्या पण ह्यो उद्या पण करता येतं, उद्या करतास रे की आजच?
उद्या.
हा उद्या.
आज आजच्या सपूचा चला रे.
आणि पाणी वाढलं तर? तर उतर आजच्या सपणाऱ्या बोल.
फक्त पाऊस येलो नाही तर.
चल दमक झाला मारणाचा.
उचल काय तर. उचल मोठा तू की मी.
ए आता बघता असं सगळा पाणी खाली गेलेला आणि मासे आहेत सगळे खया बघतास पूर्ण.
हो तू बघ.
आता यांका मासे गोळा करूचे रे, काय करतं बघा. हे बघतास एवढे झाले थोडेसे. असं तरी हय मासे आहेत सोम्या. हय हय घेऊ गये काय मग ते वर वर ठेव, वर टाक.
ते काढले.
वैभव तर धर रे, धर ते पिशवीत ठेव आणि वर चप्पल ठेवा. हय मरणाची हय हय ना ह्या आणि या हैर आणि हैर प्रकारचो एक मासो हा. त्यानंतर हय वाळे आहेत, वाळे खूप आहेत, पण आता ह्याला पाणी प्यायला आठवू काय.
पवन मुळवो.
हा मुळी गावलो दाखव. थांब रे बाबू उठ. पुढं बारको हा मग तसे. चला आता मासे काढतो ते बघा
किती हा तर एकदम बारीक आहे. काय करू?
कुठे घे काढते, काय नाही बारीक खाणार तुम्हीच. मित्रांनो जवळपास सगळा झाला उपसुना. एवढे बघतोस ते मासे गावले आहेत सगळे, मळी आहेत आणि दांडाळे आहेत.
एवढे झाले आहेत. आणि आणि थंय थंय पण पाणी खूप हा, थंय मासे गावणार खूप. म्हणजे हय होऊन दे.
गाडी आहे तर
काय
ए हयला घेऊया की डायरेक्ट तिकडे घेऊया. लय दमोक झाला. आणि तू खंय गेलो? हां दमोक झाला. तुमका झाला रे दमोक? ए दमोक झाला काय सांगा?
मरणाचा
मरणाचा. सोमो आमचो मगा दरणा लय काम करता, त्यासाठी एक लाईक झालं पाहिजे.
धर रे. तो तो पडपटा तो बघ.
खय खय परपडता पपरटा नका.
पपरटा
अरे नका एवढे मासे काय पोटार घालूचे हे काय का बाबा अंगार उडवता तू पण याचच.
हे बघ, हे काय तो काय?
खा.
थांब थांब थांब, कुठे काय आहे?
अरे ते काय रे, ते बघ. चालत होतं एक काहीतरी.
असू दे, चालणार चालू दे. दांडळ्यांची साईज मोठी आहे. कविश काय सांगशील?
मी काय सांगू?
काहीतरी सांग. कविशला आमच्या मासे धरूक येत नाही एक पण. आम्ही त्याका फक्त पाणी उपसूसाठी आणलेला, टाक्यात घालीन गम्याल. एक तरी मासू काढलंच का? आणि हय हय आणि असत. आता आम्ही काढूचं फक्त. भरले किती दादा? हे ना हे ना काय काम केलं नाही काडियेचा. ह्यो ह्यो बघतास तो ह्यो, इसने कुछ नहीं किया है. जो कि जो भी किया है वो हमने किया है. चलो अब नो आता हायला सगळा झाला. हायले टोटल दाखव बघूया किती आहेत. ही आहे ना, ही आहे. आता कविशा हायला पाणी उपसूक घेतले ना. आणि कोंड खूप म्हणजे मोडलं ह्याच्यापेक्षा खोला. दाखव बाबू. दर्श मुंबईवर नाही इलो खास मासे पकडू. बरेच गावले तरी, बरोबर रे, बरे गावले आहेत. कसं वाटतं मासे पकडून?
मस्त.
मस्त. चला सोम्या, सोम्याने आमचे सगळे मासे पकडले ना. तू घरात थंयच बसून राह, तू थंयच बसायचं, तुका मासो एक भेटणार नाही.
थांब रे, थांब थांब थांब
भाकरीसोबत काय खात असतं बघूया.
थांब रे थांब.
बाबू ती जाळी आणून दे. जाळी आणलं ती आण जा, नेट आण जाता.
होय हा.
हे पवन बांध वाढवलं.
वाढव म्हणजे आणि किती सोम्या.
अहो, उंच कर.
चला आता ह्या उपसत आणि ह्या कमी झाला की तुमका भेटते.
बाबा मेला मेला.
चला.
तकडे
चल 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 चल.
तरी बांधावर नको टाकलं.
टाका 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 टाका. ए हो मासू.
थांब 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 थांब.
ए माझा टाका टाका
तू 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 उडता.
स्थित पुढे.
काय पण कोणी बाजू बाजू बाजू
तर मित्रांनो हैला झाला खाली आहे बघा. तर आता हैला राहूला तापर्यंत ह्यो काय लागता काय काय मग ह्यो काढता पियर काढता काय?
इकडले इकडे.
त्या पाहुण्या थंयच
होय होय,
गेला तो. तेव्हा तेव्हा.
असू दे असू दे असू दे. मित्रांनो झालं आता जवळपास सगळं संपलो. गावले थोडेसे मासे. एवढे सगळे पब्लिक आहे बघू, पण एक पण कामातलं नाही ह्याच्यातलो, ह्याच्यातलं एक पण आपला ह्या नाही दाखवता. हे काय उपयोगाचे नाही, हात दाखवून काय तुम्ही मोठी होत नाही. हे काम केलास तर तुम्ही काय केलास तुम्ही काजाचा व्हिडिओ दिसू नको.
ए उठ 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 ए उठ.
चला फायनल तुमका मासे नंतर दाखवतो आम्ही. कविश काय म्हणतोस?
हम्म काय म्हणत नाही काय
मित्रांनो आता ना झाले सगळे मासे पकडून. तर माझा काय झाला, आता एक क्लिप क्लिप केलेली आहे मी, ती सगळी डिलीट झाली. म्हणजे मासे बिशे म्हणजे आता जे डोबा आम्ही जी काय उपसलो ना ते त्या क्लिपमध्ये होती, ती डिलीट झाली. त्या कारणाने मी तुमका मी ती जे आम्ही उपसलो तर दाखवू शकत नाही. तर तुमका तर डायरेक्ट मी मासे दाखवीन किती झाले आहेत ते, म्हणजे आम्ही किती पकडले होते. जवळजवळ आम्ही तीन वाजता येलो आणि आता साडेसहा वाजले आहेत. <clears throat> ही का कॅमेरा चालू आहे ना बघ, हा ना, <laughs> आता ही पण डिलीट व्हायची. तर साडेसहा वाजले आताचे आता. तर लय दम दमुक झाला. हे पण सगळे दमले आहेत. पण आमच्यातलो एक असा त्यांना एक काडियाचं पण काम नाही केलं ना. तर हो बघा, नाही दोन वेळा फक्त माती आणून दिलं बंधाऱ्यासाठी, त्यानंतर त्यांना कायच नाही केलं ना.
काय आलं
लय दमुक झाला काहीतरीच.
घरात घरी पाय पाण्यात
कारण की त्या म्हणजे ढोपराभर पूर्ण खोलखोल चिखल होतो, त्या चिखलात जाऊन आता आम्ही काढलो मासे. त्यातले एकच काहीतरी वाळे गावली आमका. आम्ही आमच्या आशा होती वाळे गावणारची, दोन तीन तरी गावतील पण एकच गावली. आणि हैर पण होते ते खूप, पण आमच्या नशिबात काय येत नाही. काय रे पोरांनो, आमच्या नशिबात काय आता या डब्याच्या खाली या. चला आता काय करूया, आमच्या शाळेकडे येलो मराठी, ते नळ त्या नळावर धुवूया आणि तुमका दाखवते रिझल्ट काय आहे तो परीक्षा दिलेल्याचो. चला लय दमुक झालाय. कसा वाटतं रे कविश? कविश मुंबईवर नाही येलो खास, कसं होय ना?
लय धमाल झालं पण खूप मजा आली.
तुका वाटतं रे? बघा हे बघा एवढे गावले तर नेमकं धुवून दाखवतो, हातपाय पण धुतं. हे सोम्या काय डायरेक्ट बदललं.
हा काय करू मला
हो हे बघतास ते एवढे गावले आहेत आमका. ह्या बघ ही एक वाल आहे साधारण मोठी, हे बघतास ते. बाकी सगळे मळीच मासे आहेत.
चला ए.
आणि ह्या सगळ्यांची मेहनत ह्याची सोडून, इसकी सोडून मेहनत. <laughs> तर यांनी खूप म- मेहनत केल्याने आणि मेहनतीचं फळ फळ ह्या असा. काय रे सोम्या? <laughs> चला आता जाऊया आणि मी नंतर तुमका भेट. चला जाऊया आता घराकडे. अरे बाय बाय म्हणा.
Bye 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 bye.
हा परत. मित्रांनो, आता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघलास त्याबद्दल धन्यवाद. लाईक शेअर सबस्क्राईब करू विसरू नको. तर मित्रांनो, काय झाला विषय माहिती आहे, माझी एक मी ना क्लिप डिलीट झाली माझ्याकडनं, म्हणजे सेव्हच झाली नाही ती. अं, जेव्हा आम्ही पाणी आणि उपसत होतो ना, म्हणजे दोनवलेकडे खूप पाणी होता, त्यामुळे उपसत होतो. जेवढे आम्ही खोल उपसलो ना, ती मेन क्लिप होती इथं, ती माझ्याकडून ती डिलीट झाली. अं, त्यामुळे मी ते तुमका दाखवू शकले नाही. डायरेक्ट मी तुमका मासे दाखवलं, ते एक झालं. तर मित्रांनो, कमेंट करू विसरू नको आणि येणारे व्हिडिओ तुम्ही नक्की बघत राहा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.